शिवमहापुराण पठणाचे फायदे. असे मानले जाते की सोमवार हा दिवस विशेषतः भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. शिवपुराणातील कथेनुसार चंद्र किंवा सोमदेव यांनी या दिवशी शिवाची पूजा केली आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला. अशा प्रकारे हिंदू धर्मात सोमवार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रत्येक सोमवारी शिवाची पूजा करणे पारंपरिक झाले. या कृत्याचा अपेक्षित लाभ होण्यासाठी सोमवारी शिव महापुराण पठण करणे भक्तगण शुभ मानतात. शिवपुराण भक्तिभावाने वाचल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. तथापि या पुस्तकांच्या कथा वाचण्यापूर्वी शरीर आणि मन शुद्ध करणे आवश्यक आहे. निपुत्रिक जोडप्यांना या पवित्र शास्त्रांचे वाचन केल्याने चांगली आणि आज्ञाधारक मुले प्राप्त होतात. या कथा वाचताना किंवा ऐकताना त्यांना भगवान शिवाच्या परमशक्तीवर दृढ विश्वास असणे आवश्यक आहे. वैवाहिक जीवनात कोणाला काही समस्या आल्यास दर सोमवारी शिवपुराण कथा वाचून भगवान शंकराची पूजा केल्याने त्याचे समाधान मिळते. या वाचनाचा चांगला परिणाम कमी होऊ शकेल अशा कोणाच्याही मनात द्वेष किंवा शत्रुत्वाची भावना बाळगणे चांगले. शिवपुराण वाचनाच्या पवित्र प्रभावाने व्यक्तीच्या सर्व वैयक्तिक आणि व्यावसायिक समस्यांचे निराकरण केले जाऊ शकते. शिवाय या शास्त्राच्या वाचनाने सर्व पापे धुतली जातात, त्या व्यक्तीला मोक्षप्राप्तीकडे नेले जाते. तथापि या पवित्र कथा वाचण्यापूर्वी किंवा नंतर कोणत्याही प्राण्याला त्रास होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. शिवपुराणाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. शिवपुराणातील बारा ग्रंथ किंवा संहिता म्हणजे विद्योश्वर संहिता, रुद्र संहिता, वैनायक संहिता, उमा संहिता, मातृसंहिता, रुद्रिकादशा संहिता, कैलास संहिता, शत्रुद्र संहिता, सहस्रकोटिरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, संहिता वै. शिवपुराणाचा पहिला ग्रंथ विद्योश्वर संहितामध्ये दहा हजार श्लोक आहेत, ज्यात भगवान शिवाची महानता आणि शिवलिंगाची पूजा करण्याचे फायदे वर्णन केले आहे. या संहिता किंवा शिवपुराणाच्या पुस्तकात वेद आणि वेदांतातील अनेक शिकवणी आणि अवतरणांचा समावेश करण्यात आला आहे. रुद्रसंहिता हे शिवपुराणाचे आठ हजार श्लोक असलेले आणखी एक पुस्तक आहे, ज्यात ब्रह्मा, विष्णू आणि देवाच्या विविध अवतारांच्या पौराणिक कथांसह भगवान शिवाच्या सगुण आणि निर्गुण रूपांची चर्चा आहे. वैनायक संहिता, मातृसंहिता, रुद्रिकादशा संहिता, सहस्रकोटी रुद्र संहिता, धर्मसंहिता अशी काही पुस्तके आता लुप्त झाली असली तरी बहुतेक संहिता मोक्षप्राप्तीसाठी कोणत्या तत्त्वज्ञानाचे पालन करणे आवश्यक आहे याबद्दल सांगतात.
या धार्मिक कल्पना जवळजवळ लिंग पुराणात आणि शिव आणि शक्तीच्या कथा सांगणाऱ्या इतर पुराणांमध्ये वर्णन केलेल्या समान आहेत. विविध भाषिक पार्श्वभूमी असलेल्या सर्व हिंदू भक्तांना ही पुस्तके वाचून ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी शिवपुराणातील विविध पुस्तके संपादित आणि विविध भारतीय भाषांमध्ये अनुवादित करण्यात आली. या आध्यात्मिक कथा आजही मौल्यवान संदेश देतात, जेव्हा लोकांचा देवावर विश्वास कमी असतो आणि ते भौतिकवादी जीवनशैलीकडे अधिक झुकतात. त्यामुळे अनेक पुस्तक प्रकाशक शिवपुराणाच्या शुद्ध आवृत्त्या छापून सामान्य वाचकांना वाजवी किमतीत विकतात. त्यामुळे लोक त्यांच्या स्थानिक पुस्तकांच्या दुकानातूनही पुस्तके खरेदी करू शकतात आणि आध्यात्मिक आशीर्वादाचा आनंद घेऊ शकतात.